हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळ देवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात. ओम महालक्ष्मीच विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत. मित्रांनो, आपल्या सनातन हिंदू धर्मातील सणवार व्रत वैकल्याच्या साखळीमध्ये आज मी आपणास एकादशी व्रतासंबंधी महत्त्वाची माहिती देणार आहे. तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र विनंती की माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा. मित्रांनो, शालिवाहन शके एकोणावीसशे सत्तेचाळीस विश्वासू नाम संवत्सर दक्षिणायन शरद ऋतू भाद्रपद मास शुक्ल पक्ष बुधवार दिनांक तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी परिवर्तिनी एकादशी आहे. मित्रांनो, मंगळवार दिनांक तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी उत्तर रात्री तीन वाजून त्रेपन्न मिनिटांपासून एकादशी तिथी सुरू होत असून बुधवार दिनांक चार सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी पहाटे चार वाजून बावीस मिनिटांपर्यंत एकादशी तिथी असणार आहे. भगवान विठ्ठल रुक्माईचे किंवा लक्ष्मीनारायणचे विधिवत अभिषेकयुक्त पूजन बुधवारी सकाळी मंदिरात होत असते. या सोहळ्याच्या वेळी आपण अवश्य हजर राहा. भगवान विष्णूच्या एकशे आठ नावाने भगवंताला तुळशीचे पाने वाहा. मित्रांनो मित्रांनो मंदिरात जाताना गरजेचे पूजा साहित्यावर यथाशक्ती घेऊन जाणे, शक्य असल्यास अवश्य घेऊन जाणे, अन्यथा योग्य अशी किंमत यथाशक्तीने दानपेटीत टाकणे. मित्रांनो, प्रत्येक श्वासाला एकदम सोपा मंत्र जप करा. ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा ओम विष्णवे नमः, ओम महालक्ष्मी देवे नमः. वरीलप्रमाणे लक्ष्मीनारायणचा स्वतंत्र गायत्री मंत्रही आपण घेऊ शकता. विठ्ठल रुक्माईचा एकत्रित गायत्री मंत्र असा आहे मित्रांनो. ओम रुक्मिणी पतियेच विद्महे भक्त दर्शनाय धीमहि तन्नो विठ्ठल प्रचोदयात. हा मंत्र जप सतत पुटपुटत राहा. वरील मंत्राचे हवन आपण दर एकादशीला करत असाल तर अवश्य करा. नव्याने सुरुवात देखील करा, कारण अग्नी पृथ्वीवर हजर आहे मित्रांनो. पण पुढे चालून बंद करू नका, अन्यथा आपल्याला दोष देखील लागू शकतो. एकादशी दिवशी सूर्योदयापूर्वी स्नानाच्या पाण्यात पंचगव्य व गंगाजल टाका. गंगा कवच म्हणत स्नान करा. स्नानानंतर दहा वेळा महामृत्युंजय मंत्र मंत्र जप करावा. यानंतर आपल्या घराच्या दक्षिण भागात आपल्या पितरांची सेवा करा. सूर्योदय होताच गायत्री मंत्राने सूर्यदेवतेला अर्घ्य द्या. आपल्या घरच्या वृंदावनातील तुळशीची पंचोपचार पूजा सकाळ संध्याकाळ अवश्य करावी. आज चुकूनही तुळशीचे पाने तोडू नका. आज शक्यतो ब्रह्मचर्य पाळा. मित्रांनो कोणत्याही लहान मोठ्या जीवाची हत्या करू नका. गोमातेला ऋतुफळांचा घास जरूर खाऊ घाला. कामविषयी सेवन करणे तसेच दुपारी झोपणे व केस व नखे कापणे इत्यादी कामे कटाक्षाने टाळा. आज फराळाचे खानपान थोडे कमी करावे. एकादशी काळात दूध व दुधाचे पदार्थ वा ऋतुफळे वा त्यांचा रस घ्यावा. फराळाच्या वा अन्नाच्या नैवेद्यात तुळशीपत्र अवश्य ठेवा. आज तिखटा मिठाचे पदार्थ अजिबात खाऊ नका मित्रांनो, अन्यथा आपला उपवास बाटेल. रात्री विष्णू सहस्त्रनाम थोड्या मोठ्या आवाजात पठण करा. आपण स्वतः रात्री थोडे जागरण करून एकट्याने भजन कीर्तन करा मित्रांनो. एकादशीचा उपवास न करणाऱ्या भक्तांनी किमान या एकादशीच्या दिवशी तांदूळ वा तांदळाच्या पदार्थाचे सेवन करणे कटाक्षाने टाळावे. तसेच वांगी, मुळा, कांदा, लसूण, मसूर डाळ इत्यादीचे सेवन देखील टाळावे मित्रांनो. उपवास सोडण्याआधी ब्राह्मण देवतांना आपल्या घरी बोलावून त्यांना संकल्प सोडून अन्न, वस्त्र, जानवेजवळ तुळशी माळा व दक्षिणा इत्यादी यथाशक्ती विधिवत दान करावे. गोरगरिबांना अन्न वस्त्र देखील द्यावे. गुरुवारी सकाळी दहा वाजून एकोणावीस मिनिटांपर्यंत हरिवासर काळ असणार आहे. या वेळेनंतर आपण उपवास सोडू शकता. आपण कोणत्या नियमांचे पालन करण्यास कमी पडलो तर नाही ना, याची खात्री करून घ्या. चूक झाली असल्यास पुढील एकादशीला अशी चूक पुन्हा करणार नाही असा मनोमन संकल्प सोडा मित्रांनो. मित्रांनो, माझ्या माहितीत असलेल्या नियमांचा उलगडा आपणासमोर केला आहे. याशिवायही आणखी काही नियम असतील तर त्यांचे पालन आपण अवश्य करावे. या परिवर्तिनी एकादशीच्या नियमांचे निष्ठेने, श्रद्धेने व समर्पण भावाने पालन करा आणि पुण्य आपल्या नावे जमा करा. तसेच भगवंताच्या कृपेने सुखा समाधानाचे व शांतीचे जीवन जगायला शिका मित्रांनो. कारण कारण आपणच असतो आपल्या जीवनाचे शिल्पकार. मित्रांनो, परिवर्तनी एकादशी ही पापक्षय करणारी, मोक्षप्राप्ती मिळवून देणारी, धनप्राप्ती मिळवून देणारी, वाजपेयी यज्ञाचे फळ मिळवून देणारी, तसेच विष्णुलोक प्राप्ती करून देणारी आणि तिथी काळात जर मौन राहून मंत्र जप केल्यास अधिक धन प्राप्ती होण्याची शक्यता राहते. इत्यादी फळ आपल्याला परिवर्तिनी एकादशी केल्याने मिळणार आहेत मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा एकादशी परिवर्तनी एकादशीचा जो व्हिडिओ आहे तो मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभो महादेव.